नमस्कार शेतकरी बंधूंनो, अंकुर ॲग्रीटेक चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बोलूया सेंद्रिय शेतीवर. सेंद्रिय शेती म्हणजेच काय, तर निसर्गाशी नातं जपणारी शेती. आजच्या रासायनिक शेतीच्या युगात सेंद्रिय शेती म्हणजेच निसर्गाशी आपले नाते हे मजबूत ठेवणे, जे केवळ उत्पादनासाठी नाही तर माणसाच्या आरोग्यासाठी आणि जमिनीच्या आरोग्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. सेंद्रिय शेती म्हणजेच रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीने केलेली शेती होय. गांडूळ खत, शेणखत, निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क, जीवामृत, बीजामृत यांचा वापर करून आपले उत्पादन काढणे म्हणजेच सेंद्रिय शेती. अगदी बियांवर उपचार करण्यापासून आपल्या पिकावर फवारण्या या सर्व सेंद्रिय पद्धतीने यामध्ये केले जातात. बियाण्यावर सुद्धा रासायनिक प्रक्रिया न करता देशी गाईचे गोमूत्राने किंवा तुपाने ही प्रक्रिया केली जाते. या पद्धतीने पीक निरोगी राहतं आणि रोग प्रतिकारक शक्ती देखील पिकाची वाढते. आपण कितीही रासायनिक शेतीकडे वळलेलो असलो आणि भरघोस उत्पादन आजही काढत असलो तरीही ग्राहक आज सुद्धा सेंद्रिय अन्न आणि उत्पादने खाणे हे पसंत करत आहेत. त्यामुळे सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बाजारात चांगला दर आणि अधिक मागणी ही नक्कीच मिळते. सेंद्रिय शेती ही केवळ उत्पन्न देत नाही तर ती आरोग्य, पर्यावरण आणि भविष्यातील पिढ्यांसाठी एक शाश्वत उत्तर आहे. सेंद्रिय शेती म्हणजे नफा नाही का? नक्कीच आहे, पण तो केवळ पैशांचा नाही तर निसर्गाचा, आरोग्याचा आणि आपल्या समाधानाचा नफा आहे. चला तर मग सेंद्रिय शेतीकडे वळूया आणि मातीत आपल्या पद्धतीने सेंद्रिय शेती करूया. आपल्याकडे दोन हेक्टर, तीन हेक्टर, चार हेक्टर शेती असेल तर त्याच्यातली आधी दहा गुंठे, वीस गुंठ्यापासून आपण सुरुवात करू शकतो आणि हळूहळू सेंद्रिय शेतीचे प्रमाण हे वाढवू शकतो. निदान किमान आपल्या परिवारासाठी तरी आपण सेंद्रिय धान्य आणि सेंद्रिय भाजीपाला हा उगवून आणू शकतो आणि त्याचे सेवन आपण करू शकतो. आपण पाहतच आहात की नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती याला किती महत्व आहे. उत्पादनही चांगले मिळते आणि उत्पन्नही याच्यापासून चांगल्या प्रमाणात मिळते. रासायनिक शेतीतून पिकवलेले धान्य किंवा भाजीपाला असेल त्यापेक्षा सेंद्रिय शेतीतून पिकवलेले धान्य आणि भाजीपाला याला नक्कीच तीन ते चार पट भाव अधिक मिळतो व शेतकऱ्याला त्याचा निश्चितच फायदा होतो. गरज आहे फक्त सुरुवात करण्याची आणि सुरुवात प्रत्येकाने थोडी का होईना, थोड्या प्रमाणात का होईना केली पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. सेंद्रिय शेतीचा अजून एक फायदा म्हणजे दिवसेंदिवस रासायनिक खतांमुळे ज्या आपल्या जमिनीचा ऱ्हास होतो आहे तो ऱ्हास आपल्याला निश्चितच कमी करता येईल. येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला जमीन जशी आपली पूर्वजांनी दिली आहे तशी तरी निदान हस्तांतरित करता येईल. तर मग सुरुवात करूया आणि सेंद्रिय शेतीकडे वळूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि खात्रीशीर माहितीसाठी पुन्हा भेटू अंकुर ॲग्रीटेक चॅनलवर. धन्यवाद.